ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मनसे अध्यक्ष raj thackeray छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला आता काही वेळातच भेट देणार आहेत. raj thackeray इथं समाधीस्थळावर येऊन श्रद्धांजली वाहणार आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त वडू तुळापूरमध्ये आता तैनात करण्यात आलेला आहे. मनसैनिकही मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. काही हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. raj thackeray यांचा जो ताफा आहे तो पुण्याहून काही वेळापूर्वीच निघालेला होता आणि आता काही मिनिटांमध्ये raj thackeray वडू तुळापूरला पोहोचतील असं समजतं आहे. इथं येऊन ते छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर येऊन त्यांना श्रद्धांजली वाहणार आहे. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी तिथली क्षणाक्षणाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतायत. वैभव, raj thackeray वडू तुळापूरमध्ये दाखल व्हायला आणखी किती वेळ लागणार आहे, काही माहिती मिळाली आहे का?
अजिंक्य, साधारण 10 मिनिटांमध्ये raj thackeray या ठिकाणी पोहोचतील असं कळतंय. लोणीकंद त्यांनी पास केलं. आपण या उजव्या बाजूला प्रवेशद्वार आहे, या प्रवेशद्वारावर पाहू शकतो मनसेच्या कार्यकर्त्यांनी गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती केलेली आहे. पोलीस जे आहेत पोलीस गेटवरती येऊन थांबलेले आहेत आणि काही वेळामध्ये, अगदी काही क्षणामध्ये मनसेचे कार्यकर्ते जे आहेत ते इथे येतील. इथे इतर जे लोक आहेत त्यांना बाजूला करायचं काम पोलिसांकडून सुरू आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा गर्दी केलेली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांची एक SRPची पूर्ण प्लॅटून जी आहे ती डिप्लॉय करण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा raj thackeray यांच्या स्वागताला आलेले आहेत. मिलिंद एकबोटे जे आहेत हिंदू एकता आघाडीचे पुण्यातले वादग्रस्त नेते ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे अनेक कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि इथं त्यांच्याही वतीनं raj ठाकरेंचं स्वागत केलं जाईल. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी आतमध्ये एकही गाडी न सोडायचा निर्णय घेतला. केवळ raj thackeray यांची गाडी थेट आतमध्ये येईल, कारण अत्यंत चिंचोळा रस्ता जो आहे तो मुख्य मार्गापासून आहे, नगर रस्त्यापासून साधारण 3 ते 4 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर वढू गावात ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर संभाजी महाराजांची ही समाधी आहे. या सगळ्या परिसराचा एकूण आढावा जो आहे, माहिती जी आहे ती raj thackeray घेतील. त्यानंतर समाधीस्थळावरती इथं हार फुलं वाहिली जातील त्यांचं स्वागत झाल्यानंतर आणि त्यानंतर या परिसराचा आढावा घेऊन raj thackeray हे पुन्हा औरंगाबादकडे मार्गस्थ होतील. गेल्या अनेक वर्ष raj thackeray इथे यायचं नियोजन करत होते, मात्र ती वेळ जुळून येत नव्हती असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे मनसेच्या.
हां
मात्र आज प्रत्यक्षात ती वेळ जुळून येते. या सगळ्या एकूण औरंगाबादच्या सभेची वातावरण निर्मिती करण्यामध्ये raj thackeray यशस्वी ठरतायत असं दिसतंय. याचं कारण सकाळी 100 ते 150 गुरुजींनी त्यांचं त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिल्यानंतर ते तिथून निघाले आणि इथं वढूमध्ये येऊन आता ते प्रत्यक्ष संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतील आणि मग इथून ते औरंगाबादच्या दिशेनं रवाना होतील.
हां
पूर्ण त्यांच्या एकूण हिंदुत्ववादी राजकारणाची जी लाईन आहे त्या लाईनवरती नेण्याचा हा सगळा प्रयत्न, त्यासाठी जी वातावरण निर्मिती आहे त्यासाठी या सगळ्या दौऱ्यामधल्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित नियोजित करण्यात आलेल्या आहेत.
हां हां
संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन हाही त्याचाच एक भाग आहे. अजिंक्य,
बिलकुल वैभव, असेच आमच्या सोबत तुम्ही जोडलेले राहा. आपण आपल्या स्क्रीनवर उजव्या बाजूला ही जी दृश्य पाहतो आहोत, raj thackeray यांचा ताफा आता समाधीस्थळाच्या बाहेर पोहोचल्याचं समजतं आहे. थोड्याच वेळात raj thackeray छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देतील. मोठ्या संख्येनं मनसैनिक वडू तुळापूरमध्ये दाखल झालेले होते आणि raj thackeray यांचं जंगी स्वागत करण्याची देखील तयारी मनसैनिकांनी केलेली होती. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या स्क्रीनवर सध्या पाहतो आहोत. raj thackeray यांचा ताफा आता वडू तुळापूरमध्ये पोहोचलेला आहे. थोड्याच वेळात raj thackeray समाधीस्थळी पोहोचणार आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना ते श्रद्धांजली वाहतील आणि यावेळेला मोठ्या संख्येनं मनसैनिक देखील उपस्थित असल्याचं आपण पाहतो आहोत. मनसैनिकांच्या गाड्या देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असल्याचं आपण पाहतो आहोत आणि raj thackeray यांचं जंगी स्वागत करण्याची तयारी देखील वडू तुळापूरमधल्या मनसैनिकांनी केलेली होती. आपण ही सध्या लाईव्ह दृश्य आपल्या स्क्रीनवर पाहतो आहोत. थोड्याच वेळात raj thackeray समाधीस्थळी भेट देतील. ही आताची महत्त्वाची घडामोड, महत्त्वाची अपडेट आपण पाहतो आहोत. raj thackeray आता काहीच वेळात संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देणार आहेत. त्यांच्या गाड्यांचा ताफा वडू तुळापूरमध्ये दाखल झालेला आहे आणि मोठ्या संख्येनं मनसैनिक समाधीस्थळी raj thackeray यांची वाट पाहता आहेत. मनसैनिकांनी नियोजन देखील त्या पद्धतीनं केलेलं आहे. आपण आपल्या स्क्रीनवर ही जी दोन दृश्य पाहतो आहोत, स्क्रीनच्या डावीकडे समाधीस्थळाच्या बाहेरची दृश्य आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात केला गेलेला आहे. राज्य राखीव पोलीस दलाची एक तुकडी देखील मागवली गेलेली होती. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलिसांनी पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे. स्क्रीनच्या उजवीकडची दृश्य ही ताजी दृश्य, लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. raj thackeray यांच्या गाड्यांचा ताफा समाधीस्थळाच्या दिशेनं जात असल्याची ही दृश्य. न्यूज 18 लोकमतवर raj thackeray यांच्या या सगळ्या दौऱ्याची क्षणाक्षणाची अपडेट आपण पाहू शकणार आहात. आमचे प्रतिनिधी तुम्हाला या संदर्भातली क्षणाक्षणाची अपडेट पोहोचवतायत. आता अवघ्या काही मिनिटांमध्ये raj thackeray छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी पोहोचतील. ही दोन दृश्य आपल्या स्क्रीनवरची, स्क्रीनच्या उजवीकडचं दृश्य raj thackeray यांच्या गाड्यांच्या ताफ्याचं लाईव्ह दृश्य, थेट दृश्य आपण पाहतो आहोत.
ज्या ज्या मार्गांवरून raj thackeray यांच्या गाड्यांचा ताफा जातो आहे त्या ठिकाणी मनसैनिक मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करतायत. मात्र आता थोड्याच वेळात वढू तुळापूर इथं raj thackeray छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाकडे येणार आहेत. त्या ठिकाणी महाराजांच्या समाधीस्थळी येऊन ते श्रद्धांजली वाहणार आहेत. पोलिसांनी जो मार्ग आखून दिलेला आहे त्याच मार्गावरून raj thackeray यांचा ताफा जाणार आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे या संदर्भातली अपडेट आपल्याला देत आहेत आणि पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडे जाऊयात. थोड्याच वेळात raj thackeray त्या ठिकाणी दाखल होणार असल्याचं देखील समजतंय. वैभव, काही वेळापूर्वी मनसैनिकांची गर्दी काहीशी कमी होती, मात्र आता raj thackeray यांचं आगमन होणार असल्याच्या अनुषंगानं गर्दी वाढल्याचं दिसतंय. वैभव, काय नेमकी तिथली सध्याची परिस्थिती, काय वातावरण?
अजिंक्य, कार्यकर्ते जे आहेत त्यांची गर्दी वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी समोरचा सगळा परिसर जो आहे गेटच्या समोरचा तो रिकामा करायची सुरुवात केली आहे. ग्रामस्थ जे आहेत तेही मोठ्या उत्सुकतेनं या ठिकाणी आलेले होते, मात्र पोलिसांनी त्यांनाही बाजूला जायला सांगितले आणि आपण पाहतोय सगळेजण समाधी स्थळाच्या आतमध्ये, गेटच्या आतमध्ये जाण्याच्या सूचना ज्या आहेत त्या त्यांना देण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे सगळेजण समाधी स्थळाच्या आतमध्ये जात आहेत. राज ठाकरेंची गाडी ही त्यांच्यासोबत ते आणि आणखी एक गाडी अशा केवळ 2 ते 3च गाड्या ज्या आहेत त्या थेट आतमध्ये इथं समोर आपल्या कॅमेऱ्याच्या येऊन थांबतील आणि इथून raj thackeray हे समाधी स्थळाकडे आतमध्ये जातील. या सगळ्या एकूण पार्श्वभूमीवर गर्दी जी आहे ती मोठी इथल्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे केवळ मनसेचे कार्यकर्ते नाही आहेत, वेगवेगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. पोलिसांची मोठी कुमक आहे. ग्रामीण पोलिसांनी खरं तर हे कॉर्डिनेशन काहीसं अवघड असतं. शहरातून निघून थेट raj thackeray यांना जो मार्ग आखून देण्यात आलेला होता त्याच्यामध्ये वडू तुळापूरची वाढ झाल्यानंतर ग्रामीण पोलीस जे आहेत ते ॲक्शनमध्ये आले. त्यांची एक RCPची प्लॅटून जी आहे ती इथं डिप्लॉय करण्यात आलेली आहे. यापूर्वीच संभाजी महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात आलेली होती आणि आता पोलीस अधिकारी आणि RCPची एक प्लॅटून जी आहे ती बंदोबस्तावर या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. नियोजनामध्ये कार्यकर्ते जे आहेत त्याच्यामध्ये महिला, पुरुष सगळे मोठ्या संख्येने आणि गेले कित्येक वर्ष raj thackeray हे इथे येण्यासाठी प्रयत्न करत होते म्हणून पण मात्र त्यांचं नियोजन जे आहे ते होत नव्हतं. आज अखेर त्यांच्या एकूण हिंदुत्ववादाच्या राजकारणाची जी लाईन आहे त्याला योग्य अशा स्वरूपाची नियोजनातला हा टप्पा असं म्हणावं लागेल. याचं कारण सकाळी 100 ते 150 गुरुजींनी त्यांना शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर ते औरंगाबादला जाताना रस्त्यामध्ये संभाजी महाराजांची समाधी आहे तिथं ते आले. प्रचंड मोठी वातावरण निर्मिती त्यांनी केली आहे. जवळपास 100-150 गाड्या घेऊन त्यांचा ताफा जो आहे तो औरंगाबादच्या दिशेने चालला आणि आता ते इथे येतील. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसाठी किंवा एकूण धर्मवीर ही संभाजी महाराजांची जी पदवी आहे त्या पदवीसाठी संभाजी महाराजांच्या समाधीला दर्शन घेण्याचा टप्पा जो आहे तो या नियोजनामध्ये त्यांनी ॲड केला किंवा त्याला या दौऱ्याच्या नियोजनामध्ये आणण्यात आला आणि त्यामुळे वातावरण निर्मिती जी अजून ती मोठ्या प्रमाणावर होताना पाहायला मिळते. इथे हवेली तालुक्याचे कार्यकर्ते जे आहेत ते इथं मोठ्या संख्येनं आलेले आहेत. इथले विभाग प्रमुख असतील किंवा पदाधिकारी असतील अनेक, ते मोठ्या प्रमाणावरती आलेले आहेत आणि raj thackeray यांच्या स्वागताची तयारी जी आहे ती या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या कार्यकर्त्यांनी भगवी शाल असेल किंवा हार आणि फुलं असतील समाधीवर वाहण्यासाठी याची तजवीज करून ठेवलेली होती. त्यासोबत हिंदू एकता आघाडीचे मिलिंद एकबोटे असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, आसपासच्या गावांमधले ग्रामस्थ ज्यांना ज्यांना याची कल्पना आहे आज raj thackeray इथे येणार आहेत, माध्यमांवरती बातम्या बघितल्यावरती आसपासच्या गावातले ग्रामस्थ जे आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येनं इथं आलेले आपल्याला दिसत आहेत. काही वेळामध्ये म्हणजे पुढच्या 4 ते 5 मिनिटांमध्ये राज ठाकरेंचं इथे येणं अपेक्षित आहे. त्यांनी महामार्गावरून वढूच्या दिशेनं वळण घेतलेलं होतं आणि बाकीच्या गाड्या ज्या आहेत त्या तिथंच थांबवण्यात आलेल्या होत्या आणि raj thackeray त्यांच्यासोबतच्या 2 ते 3 गाड्या ज्या आहेत त्या केवळ आतमध्ये सोडण्यात आलेल्या आहेत. इथून आतमध्ये वढूगावच्या वेशीवरून आतमध्ये येण्यापूर्वी केवळ 2च गाड्या आतमध्ये सोडल्या जातील असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. बाकीच्या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आणखी बाहेर थांबवण्यात येतील आणि त्यानंतर थेट raj thackeray स्वतः इथे येतील. त्यापूर्वी कोरेगाव भीमाला कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली होती. तिथं काही वेळासाठी raj thackeray हे खाली उतरले होते. त्यांनी सत्कार जे आहेत ते स्वीकारले. कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं होतं कोरेगाव भीमामध्ये आणि आता थोड्या आडवाटेला असलेल्या या वढूच्या रस्त्याला त्यांना आतमध्ये यावं लागते. त्यामुळे पुढच्या 4 ते 5 मिनिटांमध्ये raj thackeray इथे येतील हे नक्की. अजिंक्य.